परवा मी एंगेजमेंटला गेले होते, तिथं स्टार्टरमध्ये ही डिश होती. तेव्हाच ठरवलं आता हे आपण बनवून बघायचं. बाजारातून मिरच्या आणल्या, स्वच्छ धुवून घेतलं. त्यासाठी 10 चमचे बेसन, 1 चमचा तांदळाचं पीठ, मीठ, थोडीशी हळद आणि ओवा घालून व्यवस्थित पीठ भिजवून घेतलं. पिठात गुठळ्या न होता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. फेटून घेऊन ते तोंड झाकून आपल्याला एक 10 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. इकडे मी मिरच्या चिरून त्यातल्या बिया काढून घेतले. पहिली मिरची माझी दोन्ही बाजूंना कट झाली, पण तसं न करता एका बाजूने मिरची कट व्हायला पाहिजे. त्यातल्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहेत, नाहीतर फार तिखट लागणार आपल्याला. यात भरायसाठी सारण शिजवलेला बटाटा, चटणी, मीठ, जिरंपूड, हळद, गरम मसाला, कोथिंबीर आणि थोडं मी बडीशेपची पूड पण घालते. मला थोडी सवयच आहे प्रत्येक ह्याच्यात बडीशेप पूड घालायची. सगळ्या मिरच्यात व्यवस्थित सारण भरून घ्यायचं आहे. तसंही मी पहिल्यांदाच बनवत आहे, त्यामुळे मलाही एक्साइटमेंट आहे की ही कशी बनते. सगळ्या मिरच्या भरून झाल्यावर जे पीठ भिजवलं आहे ते आपण व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, एकजीव होईपर्यंत. असं फ्लफी व्हायला पाहिजे ते पीठ. आणि त्यातच एक चिमूट सोडा घालून परत ते पीठ फेटून घ्यायचं आहे. ह्या बाऊलमध्ये सगळ्या मिरच्या बुडणार नाही, त्यामुळे मी हे पीठ एका पेल्यात घेत आहे, जेणेकरून ही मिरची पूर्णपणे त्या पिठात भिजून जाईल. आणि तसं एक एक करत मी मिरची तळून घेतलेली आहे खुसखुशीत होईपर्यंत. खरं सांगू का, भजी तळून घेऊन टेस्ट बघण्यातच माझ्या 2 भज्या खाऊन झालत्या ऑलरेडी, आणि या राहिलेल्या 2 भज्या ते मी व्यवस्थित कट करून जसं कार्यक्रमात दिलेलं होतं तसं कट करून सॉससोबत खायला मी सर्व केलेलं आहे. माझ्या मुलीलाही फार आवडली ही भजी.